आलेलो आहोत. सध्या हे एकंबेवाडीचे शेतकरी आहेत. बिरवली शिवारामध्ये जमीन घेतलेली आहे आणि या जमिनीचा असा अम, प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या ठिकाणी या दोन हेक एक हेक्टर दोन आर जमिनीला बाकीच्या शेतकऱ्यांना रस्ता असताना सुद्धा जो काही शासनाच्या हे काही वन विभाग आहे, या वन विभागामधून जे रस्ता असताना सुद्धा वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी रस्ता दिला नाही. आज त्या शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. खरोखरच या ठिकाणी आपण शेतकऱ्याशी बोलत आहोत. शेतकऱ्याचे काय प्रश्न आहेत विचारू आपण. काय नाव मामा तुमचं?
बापू परसराम सगर.
बापू परसराम सगर या शेतकऱ्याचं नाव आहे. ही जमीन घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय परिस्थिती या ठिकाणी जाणवली तुम्हाला?
आम्हाला इथून रस्ता होता, पण ही रस्ता इकडला मोडल्यामुळं फारशा कडनी रस्ता होता म्हणून आम्ही जमीन घेतली होती.
हम्म. हां.
ही रस्ता मोडल्यामुळं आम्हाला आता जाता येत नाही किंवा ट्रॅक्टर फिक्टर कोणतं आणणार आणता येईना गेलंय ना, कोणचंच करता येईना गेलंय. आणि जी मधला पाडोळ वाट आहे ती ती फारटातून असताना सुद्धा ती पाडोळ वाट आमच्या शेतात आणून इथं सोडली आहे आणि बाहेरून काढलं का काढता म्हणते ती इकडून. आणि ती आम्ही म्हणलं चिले साहेबाला ती बाबा ही जी वाट आहे ती तुझ तुझी तिथं नेऊन नियमाची सोड, तरी हे चिले साहेब सोडाय तयार ना, तुझ्यावर चारशे वीसची केस करता केली आहे अशी म्हणते ते चिले साहेब. मग आम्ही काय करायचं ह्याच्यात आता?
बरं, तुम्ही जे अं, तहसीलदार जिल्हाधिकाऱ्यांना कळवलं का नाही?
कळविलं, जिल्हाधिकाऱ्याला दिलं. दोन हजार तेवीस पासून ही रा रागडा आहे. कलेक्टर साहेबाला बी
तरी या ठिकाणी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना कळवून सुद्धा या ठिकाणी वन विभागा वन विभागाच्या वतीनं या प- परसराम अं, सगर या शेतकऱ्याला दामदुटकी करून व तसेच चारशे वीस वीसचा गुन्हा दाखल केला आहे तुझ्यावर असं म्हणून या ठिकाणी दामदडप या ठिकाणी करण्याचं, दडपशाही करण्याचं काम वन विभागाच्या अधिकाऱ्याकडून केलं जात आहे. तर खरोखरच या ठिकाणी हे सरकार या आता मध्येच ब च- आपले अं, महसूल मंत्री चंद्रकांत बावळ बावळ बावनकुळे साहेबांनी या ठिकाणी सांगितले की प्रत्येक शेतकऱ्याला शेताला जायला रस्ता दिला जाईल म्हणून त्यांचीच ही घोषणा आहे आणि त्यांच्याच विभागामार्फत या ठिकाणी शेतकऱ्यावर अन्याय केला जातोय. या ठिकाणी या शेतकऱ्याला उपासमारीची वेळ आलेली आहे. ही ही जमीन कसायची सोडून या ठिकाणी वाळत चाललेली आहे. आज ही परिस्थिती या शेतकऱ्यावर असताना सुद्धा या ठिकाणी ही अधिकारी याच शेतकऱ्याला चारशे वीसचा गुन्हा दाखल करत आहोत म्हणून या ठिकाणी दडपशाही या ठिकाणी करत असले दिसून येत आहे. या ठिकाणी सरकारला जाग आणण्यासाठी आपण या ठिकाणाहून हे लाईव्ह दृश्य दाखवत आहोत. या शेतकऱ्यावर जी काही परिस्थिती आहे, खरोखरच या ठिकाणी या परिस्थितीची गंभीर बाब, गंभीर परिस्थितीची जी काही गोष्ट आहे या ठिकाणी सरकारने ध्यानात घेऊन या शेतकऱ्याला रस्ता द्यावा ही मान म- या ठिकाणी मागणी होत आहे. इंडिया स्टार न्यूज नाईनसाठी बाळकृष्ण कदम.